एमएसडीसीएल मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचा, एमएसडीसीएल मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी ताकद. कामगार संघटनेचा, एमएसडीसीएल मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचा, एमएसडीसीएल मीटर कंत्राटी कामगार संघटनेचा, एमएसडीसीएल एमएसडीसीएल मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचा. हम सब, हम सब.
माझं नाव निलेश वामनराव गोरडे. मी अमरावती जिल्हा मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचा सचिव या पदावर असून माझी आमची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला गेल्या अठरा ते वीस वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करत आहे. महावितरणसाठी कुठंतरी आमचा एक घनिष्ठ संबंध आहे. आम्ही आम्ही महावितरणसाठी काम करत आहोत. कोरोना काळातसुद्धा आम्ही जीवाची पर्वा न करता इमानदारीने महावितरणसाठी काम केले, पण आमच्यासाठी महावितरणने काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळे आमचा एकच मागणी आहे की आम्हाला निश्चित वयाच्या निश्चित याच्यापर्यंत आम्हाला रोजगार द्यावा आणि समान वेतन समान काम हरियाणा पॅटर्न लागू करावा, एवढीच आमच्या संघटनेतर्फे विनंती आहे. आमचं आंदोलन जे स्मार्ट मीटर लागणं सुरू आहे त्यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे. गेल्या आम्ही एक तारखेपासून इथे आंदोलन करत आहेत. आज आमचा चौथा दिवस आहे आणि आजपर्यंत आमच्यापर्यंत इथेपर्यंत कोणीच आलेलं नाही आहे. आणि आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही इथेच आंदोलन करत राहू.